ताई, रामकृष्ण हरी. व्हिडिओ काढते मागं मी.
अरे बापरे.
दाजींनी मला विचारलं, आज किती तारीख आहे? म्हटलं 14 तारीख आहे.
आज फेब्रुवारी महिन्यामधली 14 तारीख आहे.
आपण ताई बड
प्रेमी प्रेमी लोकांसाठी आजचा रुपाली, तुला सुद्धा हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
तू दाजी. ताई, मला काय म्हणायचंय, व्हॅलेंटाईन डे हा फक्त एक मुलगा आणि एक मुलीसाठीच असतो का?
नाही.
नाही नाही, फ्रेंड.
आजचा दिवस हा प्रेमाचा दिवस आहे आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण म्हणजे हा दिवस साजरा करतो. आणि खरं सांगू का, तसं पाहिलं तर आहे ना, म्हणजे माझं मत सांगते तुला, हे व्हॅलेंटाईन अँड ऑल आपल्या भारतात नाहीये तसं, पण फक्त मी म्हणजे माझ्या भावना सांगते एक वारकरी म्हणून की प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान, या नाथबाबांच्या अभंगाप्रमाणे आपणही एकमेकांना प्रेम देण्याचा प्रयत्न करू. संस्कृती जरी पाश्चात्य असली पण तरी सुद्धा संप्रदायाचे जतन करून भारतीयांचा ठेवा तसाच आपल्यामध्ये ठेवून आणि एकमेकांमध्ये प्रेमाची देवाणघेवाण करून आपणही हा दिवस साजरा करूया, आपणही या दिवसाचा आनंद घेऊया. उलट मी तर म्हणेल यांचा व्हॅलेंटाईन डे एकच दिवस असेल, पण आपण मात्र कायमस्वरूपी आयुष्यभर.
ताई, योगायोग बघा ना, मी तुमचे व्हिडिओ काढते. आज व्हॅलेंटाईन डे, मी पण बोलते काय व्हॅलेंटाईन डे. तुम्ही सांगितलं प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई का परत देई?
प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई.
म्हणजे प्रेम द्या आणि प्रेम घ्या.
बस.
आपण ज्ञानोबा तुकोबाची लोक आहे आणि आप तुमच्या समोर मूर्ती बघा, ज्ञानोबा तुकोबाची गाडीमध्ये मूर्ती आहे.
ज्ञानोबा तुकोबा असे समोर बसले, ते एकमेकांशी छान गप्पा मारतात, तर खरंच असं वाटतं का नाही की ज्ञानोबा तुकोबा सुद्धा एकमेकांना आपलं प्रेम देत असतील? कारण तुकोबा ज्ञानोबा रायांविषयी बोलताना काय बोलतात की मज पामर आहे काय थोरपण. आणि ज्ञानोबांच्या बाबतीमध्ये तुकोबा कधी कधी बोलतात आपल्याला, जयाची द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. तर यांच्या दोघांच्या मूर्तीकडं मी खास विशेष ठेवल्यात त्या मूर्त्या अशा की असा प्रेमाचा संवाद करू आवडीनं वाद, तुमच्या सुखाचा संवाद, असा हा सुखाचा संवाद जणू काही ज्ञानोबा तुकोबा एकमेकांशी करतात. ते जर संत एकमेकांविषयीचा प्रेमभाव जपत असतील, संत देवाविषयीचा प्रेमभाव जपत असतील, तर किमान किमान माणसानं माणसाशी तरी प्रेमभाव जपायचा प्रयत्न या दिवशी करूया.
आणखी एक ताई बोलन मी. ऐका ना, आता फेब्रुवारी डे ना, म्हणजे कसं तरुण पिढीमध्ये मी वाचले त्या दिवशी, म्हणजे फेब्रुवारी फेब्रुवारी महिना आला की आपल्यासाठी खास 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, बरोबर? पण हा फेब्रुवारी डे आला की काय ते kiss day, promise day, hug day, rose day, बरेच बरेच डे असतात नाही का? आता तुम्ही काय म्हटले, वाद करता कामा नाही, नाही का? प्रेमामध्ये वाद घाला, पण ते प्रेमापुरतेच थोडेसे नाही का? असे मैत्रीमध्ये वाद होता कामा नाही, मैत्रीमध्ये विश्वास जपला पाहिजे मला असं वाटतं. काही काही गैरसमज ना खूप टोकाचे होतात. मग माझं माणसाला तू का अशी प्रत्येक वेळेस बोलती? कारण तुम्हाला सांगते, कारण कारण सांगते, माझं माझं म्हणजे सांगते, कारण मला मैत्रीमध्ये चांगला धडा भेटलाय. रुपाली नाणेकर, तू कोणावरती विश्वास ठेवू नको.
अवगुण्याच्या हाती आहे अवघीच फजिती.
अरे बाप.
त्या माणसाची फजितीच होते मग.
म्हणजे आम्ही अवगुण का?
प्रमाणे नाही नाही.
आम्ही अवगुण आहे का?
नाही नाही नाही, जे ते म्हणतात की मैत्रीवर ज्यांचा विश्वास नसतो किंवा समाजामध्ये
नाही नाही ताई, तुम्हाला सांगू का, माझा मैत्रीवरती खूप विश्वास होता. तुम्हाला आतापर्यंत सांगते, आतापर्यंत मी मैत्रीवरती खूप विश्वास ठेवला. मी प्रत्येकाला आपलं म्हटलं आणि प्रत्येकावरती जीवापाड प्रेम केला. कधीच म्हणजे तिरस्कार नाही, काय नाही, प्रत्येकाला आपलंही केलं. सख्यापेक्षा पण, रक्ताच्या सख्या नात्यापेक्षा पण इतरांना प्रेम दिला. तुम्ही बघताच तुमचे स्टेटस वगैरे ठेवते, मी बऱ्याच लोकांचे स्टेटस ठेवते, पण काही काहींना असं वाटतं की रुपाली नाही का ह्या व्यक्तीचे स्टेटस ठेवते ना, मग ती तिच्या त्या व्यक्तीच्या प्रेमात अख्खी वेडी झाली असं नाही का. आज तर कुठेतरी माणसाचं वेड लागतं, संवाद वेद हे नाही का, काहीतरी बोलणं वगैरे हे ते.
वेडे यांच्या गावात
हे बरोबर, नातं एकतर तुमचं नातं पहिली गोष्ट म्हणजे प्रामाणिक असावं, तुमच्या नात्यामध्ये प्रेम असावं, नंबर महत्वाचं तुमच्या नात्यात विश्वास असावा. आणि आणखीन एक सांगते, कधी कधी काय होतं माहितीये का, समज गैरसमज हे कशामध्ये पण होऊ शकतात, पण तुम्ही त्याला कसं घेता, तुम्ही त्याला स्वीकारता का तुम्ही त्याला टाळता का तुम्ही त्याच्याही पेक्षा पलीकडे, जसं आपल्याकडे काय म्हणतात माहितीये का, की लहान बाळानं आईच्या मांडीवरती जर कधी शी केली सू केली तर जसं आई त्याला, आई काय मांडी कापून टाकते का? नाही ना. तसं आई लेकराचे जसे सगळे गुणदोष स्वीकारते, संत जसे साधकाचे सगळे गुणदोष स्वीकारतात, देव जसं सगळं भक्ताला आहे तसं स्वीकारतो ना, तसं मैत्रीमध्ये सुद्धा आहे ना, आपल्यामध्ये काही गुणदोष असू दे ग, पण ते आपण सगळे मिळूनच स्वीकारले पाहिजे. आणि जर आपण एकमेकांमधल्या फक्त फायद्यापुरतं जर एकमेकांना जवळ करतोय, वेळ आल्यानंतर पलटी खातोय, वेळ आल्यानंतर आपण एखाद्याला दोष देतोय, एखाद्यावरती ढकलून मोकळं होतोय, आपण दुसऱ्याला लांब करतोय, तर मला वाटतं ती कपटी आणि स्वार्थी मैत्री म्हटली पाहिजे.
मैत्री करावा सुद्धा.
माझ्या बाबतीत झाले सगळं काही, मी कबूल करते, माझ्या बाबतीत सगळं काही झालं.
स्वार्थी मैत्री असेल तर मग मला असं वाटतं त्याचे दरवाजे बंदच राहावे. कारण सांगते तुला.
ताई, तुम्ही मला किती वर्ष ओळखताय?
तुला मी 8-9 वर्ष.
आता त्या दिवशी मी कॉल रेकॉर्डिंग केला तो युट्यूबला टाकला की आता हे पण खूप मोठी व्हिडिओ झाली, ही पण युट्यूबला टाकणार आहे मी.
अरे बापरे.
तुम्ही किती वर्ष मला ओळखताय?
मी तुला 8-9 वर्षापासून ओळखते.
तुम्हाला रुपाली नाणेकरच्या स्वभावामध्ये काही स्वार्थीपणा आढळला का?
नाही.
प्रामाणिकपणे सांगा.
अजिबात.
हा तर हा बोला, नाही तर नाही बोला.
नाही, मला कधीच नाही. आणि खरं सांगू का, उलट माझ्याविषयी जर तू स्वार्थ ठेवला असतास ना तर मला तोही आवडला असता. <laughs> कारण कधी कधी काय होतं, काही काही लोकांनी आपल्याकरता स्वार्थी राहावं असं मला कधी कधी खूप मनापासून वाटतं. म्हणजे जसं की बघ, आपली व्यक्ती ती आपली व्यक्ती असते ना, तर मग तसं कसं माहिती आहे का, आता मी काल एक कीर्तन ऐकत होते, त्या कीर्तनामधला म्हणजे हा मुद्दा आहे तो मला आठवला म्हणून तुला सांगते की काही गोष्टी या वैयक्तिक असल्या पाहिजे.
आणि आपण त्याला सार्वजनिक करतो. कालच्या कीर्तनातलं वाक्य आहे की भक्ती ही माणसानं कायम वैयक्तिक केली पाहिजे, पण आपण सगळ्यांनी तिला सार्वजनिक करून टाकली.
ते काय भक्ती आणि सोंग असं काहीतरी आहे, ते प्रमाण काय ते? भक्ती कर
नाही, दंभ करू भक्ती सोंगा दाऊ जना, अंतरी भावना वेगळीचे. पण मुद्दा काय बघा.
नाही, या अर्थ, या प्रमाणाचा अर्थ सांगा मला.
हा, भक्ती ही म्हणजे दांभिकपणाचं लक्षण नाहीये किंवा ती भक्ती स्वतः करता करायची आहे. पण लोक काय करतात, भक्तीचा खूप आव आणतात. बरोबर आहे. जगामध्ये खूप असं वेगळं चित्र प्रकट करतात. आणि दंभ करू भक्ती, दंभ म्हणजे काय? खोटी केलेली भक्ती. आणि सोंगा दाऊ जना, मोठं मोठं आपण असं म्हणजे म्हणतात ना, दिखावा करतो, आम्ही खूप मोठे वारकरी, आम्ही खूप असे, आम्ही खूप तसे, पण अंतरी भावना वेगळीचे. पण आतमध्ये तुमच्या जर वारकऱ्यांचे गुण नसतील, आतमध्ये परमार्थ नसेल, तर त्या भक्तीला दंभ भक्ती असं म्हटलं जातं. आणि मुळात भक्ती ही एकांतातली गोष्ट आहे. म्हणजे माझं मत आहे, भक्ती ही वैयक्तिक करावी. कुणासाठी आहे भक्ती? कोणा दाखवण्यासाठी आहे का?
नाही.
मी वारी करतो, मी अमुक करतो, मी एकादशी केली, माझ्या एवढ्या वाऱ्या झाल्या, माझी एवढी पारायणं झाली, माझ्या गळ्यात एवढ्या मोठ्या माळा आहे, मी एवढा मोठा गंध लावला, मी वारकऱ्याचे एवढे नियम फॉलो केले. भक्ती हा दिखाव्याचा विषय नाहीये, तो वैयक्तिक विषय आहे. तसं मला नेहमी वाटतं की भक्ती जशी वैयक्तिक आहे ना, त्याच्यात स्वतःचा स्वार्थ पाहिजे हा भक्तीमध्ये. तसं काही नात्यांमध्ये आपला स्वार्थ पाहिजे. म्हणजे आपल्या वडिलांसाठी आपला स्वार्थ असला पाहिजे, आपल्या आईसाठी आपला स्वार्थ असला पाहिजे, एक पत्नी म्हणून माझा माझ्या पतीसाठी स्वार्थच असला पाहिजे. आणि तसं माझ्या एखाद्या जवळच्या मैत्रिणीसाठी, एक मैत्रीण म्हणून माझा तिच्यावरती स्वार्थ असलाच पाहिजे. म्हणजे तू जरी इन बिटवीन 8-9 वर्षात मला जर कधी अशी दिसली असतीस ना, तरी मी म्हटले असते, यार खरंच रुपाली माझ्यासाठी जर एवढी स्वार्थी असेल तर मला ती आवडेल. आणि असावं कधीतरी मैत्रीसाठी पण स्वार्थी. मी माझ्या मैत्रिणीसाठी भांडतीये. मी माझ्या मैत्रिणीसाठी जर कधी एखाद्या बरोबर वाईट होती किंवा काही असा इन केस जर कधी संबंध आला, तर त्याला जर कोणी स्वार्थी हे नाव देत असेल ना, तर त्या स्वार्थीपणासाठी माझं हे आजचं उत्तर आहे का जसं काही गोष्टी या स्वार्थी असल्या पाहिजेत.
ताई, ही व्हिडिओ आता युट्यूबला पडणार आहे. जे आपली व्हिडिओ बघतात त्यांना तुम्ही काय सांगू शकतात या संदेशामध्ये?
नाही, माझा एकच संदेश आहे प्रत्येकाला, आजचा दिवस छान आहे. आणि हे बघा, कोणता दिवस कसा आहे ना हे आपल्याला माहित नाही रे, पण आपण प्रत्येकाशी ना खरंच मनापासून चांगलं राहण्याचा प्रयत्न करूया. काही होत नाही तुम्ही
ताई, आपण मग सगळ्यांशी चांगलं मनाप्रमाणे वागतो, पण समोरच्यानी पण तसं वागलं पाहिजे ना.
हे बघ, गुणसूत्र त्याच्यावरती परिणाम करतात. प्रत्येकाच्या शरीरामध्ये वेगळे वेगळे DNA आहेत. प्रत्येकाच्या गुणसूत्रांनुसार तो व्यक्ती वागत असतो. आणि विचार हे सगळ्यांशी जुळत नाही. आपल्याला देवानं हाताची पाच बोट आहेत, ती जशी कमी जास्त मोठी छोटी दिली आहेत ना, तशी जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत. प्रत्येकाचे विचार भिन्न आहेत. मला जसं वाटतं तसं समोरच्याला वाटेल असं अजिबात नाही. आणि आणखीन महत्त्वाचं एक वाक्य जाता जाता सांगते, या जगात तुम्ही सगळ्यांची मनं जपू शकत नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याच भानगडीत पडू नका कोणाची मनं जपण्याचा. जाता जाता इतकंच माझं प्रत्येकाला सांगणं आहे, जे तुमचं आहे ते तुमचंच राहणार आहे आणि जे तुमचं नव्हतं ना त्याला तुम्ही किती प्रयत्न करा ते तुमचं कधीच होऊ शकत नाही. कळलं का? कारण जे आपलं आहे ना ते आपल्याला कधी सोडत नाही आणि जे कधी आपलं नसतं ना त्याच्या पुढे तुम्ही जीव जरी दिला ना ते तुमचं होऊ शकत नाही.
तर एखादी समजा मैत्री आपली बरेच बरेच वर्षाची मैत्री, समजा उदाहरणार्थ आपलीच पकडा, आपल्या 8-9 वर्षाची मैत्री, एखादी व्यक्ती आली आणि गैरसमज निर्माण झाले तर तुम्ही माझी मैत्री तोडसाल का?
मी पहिली गोष्ट म्हणजे खरं सांगू रुपा, मी कधीच कोणाशी मैत्रीचं नातं माझ्याकडनं स्वतःहून तोडत नाही. जर रुपालीला माझी मैत्री हवी आहे, बरोबर आहे, तर मला जितकी कर्टसी आहे, जर मी जितकी तळमळते तितकी रुपाला पण तळमळ पाहिजे, नंबर एक. आणि जर माझ्याकडनं मी 100% प्रयत्न करते ना की ही मैत्री वाचवण्याचा, तर समोरच्यानी सुद्धा तितका प्रयत्न केला पाहिजे, कारण दोन्हीकडनं मैत्रीचं नातं आहे ना ग. मग मी एकटीनेच का प्रयत्न करायचा वाचवण्याचा? ज्याला गरज आहे ना त्यानं पण क्लेरिफिकेशन दिलं पाहिजे. संवादातून बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात. पण जर एखाद्याला संवादच करायचा नाही, त्यानं तुम्हाला रिझल्टच दिलाय, तर समजून जा तुम्ही का त्या व्यक्तीला तुमची गरज नाही.
काय काय लोकांनी माझ्यासोबत कसली नातं जोडली माहिती का? आपलं नातं ज्ञानोबा तुकोबारायांचं आपलं नातं आहे. आपल्या नात्यामध्ये काही काय म्हणतात त्याला गैरसमज नको, काय नको, नाही का? म्हणजे संतांची नावं देऊन तुम्ही माझ्यासोबत नाते निर्माण केली आणि अचानक कोणीतरी तुमच्या आयुष्यात येतं आणि तुम्ही गैरसमज निर्माण करता. ह्या काही वेदना खूप मनाला लागतात.
त्यालाही ज्ञानोबा तुकोबा कुठेतरी उत्तर
<laughs> आणि माझा विश्वास ज्ञानोबा तुकोबारायांवरती खूप माझा विश्वास आहे.
आणि त्या नाही, पण महत्वाचं काय आहे, त्या वेदना तुलाच का व्हाव्या, त्या वेदना सर्वांनाच झाल्या पाहिजेत. आणि विशेष म्हणजे ज्ञानोबा तुकोबा हे सगळ्यांकरता उत्तर आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा. आणि माझं मत की तुम्हाला मैत्री करायची तर तुम्ही ज्ञानोबांसोबत करा.
मी तर ठेवलाय विश्वास आणि मी विश्वास ठेवलाय, सगळ्यांनी विश्वास ठेवलाय नाही का?
तुम्हाला प्रेमही करायचं तर तुम्ही ज्ञानोबा तुकोबांवर करा, कारण कदाचित एक वेळ तुमच्याबरोबर संगीताताई चुकीचं वागेल, एक वेळ तुमच्याबरोबर कदाचित तुमच्या आजूबाजूची लोक चुकीची वागतील, एक वेळ तुम्हाला कधी कोणी फसवेल. पण माझं एक खरंच जाता जाता मनपूर्वक सांगणं आहे, ज्ञानोबा तुकोबा या जगात कुणालाच फसवत नाही. फक्त तुम्ही त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहा. ज्ञानोबा तुकोबा तुमचा हात कधीच सोडत नाही. त्यामुळे मैत्रीच्या पेक्षाही पलीकडं संत म्हणजे प्रेमाचा सागर आहे, संत म्हणजे सुखाचा आगर आहे. आणि म्हणून जगातले सगळी सुख ज्यांच्या पायापाशी आहे, जगातलं सगळं प्रेम ज्यांच्याकडनं निर्माण झालं, ज्यांच्यामुळं आपल्याला मिळालं, आणि हे प्रेमाचे शब्द ज्यांच्यामुळं आपल्याला आता बोलता येतात, ते साचा आणि मवाळ मितुले आणि रसाळ ते शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असे हे प्रेम भरित शब्द ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालेत ना, मला वाटतं आपण प्रेम पण त्यांच्यावरच केलं पाहिजे.
आपण त्यांच्यावरच प्रेम करूया, त्यांच्यावरच विश्वास ठेवूया, मैत्री त्यांच्याशी करूया, गप्पा त्यांच्याबरोबर मारूया आणि इथून पुढे बोलायचं असेल तर त्यांच्याविषयीच बोलूया. म्हणजे काय होतं, दुसऱ्यांनाही त्रास नको आणि आपल्या बोलण्याचा कोणाला रागही नको, असं काहीतरी.
आता मोबाईल तुम्ही असं पकडा, मी बोलते आता.
ओके.
सर्वांना रामकृष्ण हरी. हे ताई तुमच्यासोबत पण बोलायचं आणि जे आता मी व्हिडिओ युट्यूबला टाकणार आहे त्यांना सुद्धा सांगायचंय. आता रात्रीचे 12:30 झाले, ते ताईंचं कीर्तन होतं कोकणातील नाणेगाव म्हणून आहे, पेण तालुका, रायगड जिल्हा. तिथे ताईंचं कीर्तन होतं. रात्रीचे 12:30 वाजले ते. आता आम्ही परतीचा प्रवास करतोय आणि परतीच्या प्रवासामध्ये सुद्धा कीर्तन झाल्यानंतर एखादा झोप बीप करतो, पण आमच्या तरुण पिढीसाठी येणाऱ्या म्हणजे काहीतरी संदेश जावा त्यासाठी फक्त व्हिडिओ काढलेले आम्ही, बाकी काही नाही. आम्हाला जे काही अनुभव आलेत ते तुमच्यासोबत शेअर केलेत, बाकी काही नाही. Bye bye, good night, Ramakrishna Hari.
Bye bye, Ramakrishna Hari सगळ्यांना पुन्हा एकदा.
Bye bye.